ही चार चाकी का काय? अहो चार चाकी नाही हो, JCB JCB JCBचं टायरच पंक्चर होऊन गेलं होतं. तर राम राम भावांनो, आपल्याला जायचं होतं गणपती दर्शनासाठी. म्हटलं चला आता नवशा गणपतीला तरी जाऊ दर्शन घेण्यासाठी. तेवढं तिकडं आलो, हे काका काहीतरी करत होते कुत्र्यांसोबत. म्हटलं काकाला, म्हटलं मंदिराचा रस्ता कुठं? काका म्हणे इकडून सरळ मंदिर आहे तिकडं. मग आलो होतो मंदिराकडं. मी बघतो काय इथं तर गर्दीच नव्हती दिसत एवढी. म्हटलं गर्दी बिर्दी नाही वाटतं आज काही. मग आलो पुढं, मग काकाला म्हटलं पूजाचं वस्तू कुठं भेटेल? काका म्हणे या दुकानात भेटेल. मग पूजाच्या वस्तू वगैरे घेतल्या. मग म्हटलं चला गणपतीचं दर्शन वगैरे तरी घेऊ. तेवढ्यात पायरी खाली खाली जात होतो. या दादाला म्हटलं एवढा जोरात का चाललाय? तो दादा म्हणे मला तुझ्या आधी दर्शन घ्यायचं. म्हटलं भाऊ घे भाऊ, आता काय करू मी. मग आलो इकडं. तुम्ही हे धागे बघू शकता, इथं तुम्ही धागा बांधला ना तुमची सर्व इच्छा पूर्ण होऊन जाते. दर्शन वगैरे घेऊन झालं, म्हटलं चला आता इथं थोडं निवांत बसू तरी. तुम्ही बघू शकता किती भारी ठिकाणी निवांत बसण्यासाठी. आता सगळं झालं, म्हटलं आता चला नाश्त्याची वेळ आली. मग आलो इकडं नाश्ता करायला. 20 रुपयामध्ये एक नंबर पोहे भेटतं बरं का. तर अशा मिनी ब्लॉग बघण्यासाठी रित्या 1227ला फॉलो करा आता तुम्ही.